नमस्कार. असं बोलतात की दिलेलं दान, भेटलेलं ज्ञान आणि केलेलं कर्म हे कधीही आयुष्यात व्यर्थ जात नाही. त्याचा आयुष्यात युनिव्हर्सलद्वारे काही ना काहीतरी सपोर्ट मिळतो, ब्लेसिंग मिळतं आणि फायदा सुद्धा होतो. तर असंच आपल्या आयुष्यात दानाचं महत्व काय आहे आणि त्याच्यामुळे कुठलं दान केल्याने काय बेनिफिट होणार आहे आपल्याला. आणि उद्या अक्षय तृतीया देखील आहे, तर अक्षय तृतीयालाच नाही तर आयुष्यात आपण रोज जर काही विशिष्ट दान केले तर त्याचा देखील आपल्याला युनिव्हर्सल सपोर्ट कसा मिळेल आणि कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील हे आज जाणून घेऊया. तर त्याच्यातलं पहिलं दान आहे ते म्हणजे माचीसचं. मंगळवारी किंवा अक्षय तृतीयाला किंवा प्रत्येक आठवड्यातल्या मंगळवारी जर तुम्ही माचीसचं दान केलं तर तुमच्या आयुष्यात जे काही अडथळे आहेत, जे काही तुमचे एनिमीज आहेत, शत्रू आहेत, जी माणसं तुम्हाला खूप त्रास देतात आहेत किंवा त्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात बरेच प्रॉब्लेम चालू आहेत, त्याच्यापासून सुटका मिळायला तुम्हाला सुरुवात होते. सो माचीसचं दान जर तुम्ही करायला सुरुवात केलं तर त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यातले जे काही आता जे प्रॉब्लेम सांगितलेले आहेत की शत्रू किंवा अडकलेल्या गोष्टी किंवा बऱ्याच प्रकारचे त्रास ह्याच्यापासून सुटका मिळायला लागते. सो माचीसचं दान तुम्ही करू शकता अक्षय तृतीयाच्या दिवशी किंवा आठवड्यातल्या दर मंगळवारी. त्याच्यानंतर दुसरं दान आहे ते म्हणजे दिव्याचं दान. अक्षय तृतीयाला केलेलं दिव्याचं दान. दिव्याचं दान म्हणजे जी पणती असते आपण किंवा जे निरंजन असतं ते आपण एखाद्या देवळात दान म्हणून दिलं आणि लोकांनी ते पूजेसाठी वापरायला सुरुवात केली, त्यांचे जे काही उपासना आहे त्यासाठी वापरायला सुरुवात केली, तर त्याच्यामुळे काय होईल की आपल्या आयुष्यात ज्या काही वाईट बाधा आहेत, ज्याला डिमन्स एनर्जी असं म्हणतात एंजलिक भाषेमध्ये, किंवा जी काही चुकीची फ्रिक्वेन्सी नकळतपणे ज्याला बाधा आपण म्हणतो आहे, निगेटिव्ह एनर्जीज म्हणतो आहे, ज्या नकळतपणे आपल्या आयुष्यात त्रास निर्माण करतात आहेत, अडथळे निर्माण करतात आहेत, तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळायला लागते. म्हणून बरेच रिच्युअल्स हे कॅन्डल्स पेटवणं किंवा ज्या कॅन्डल्सचं डोनेशन्स किंवा दिव्याचं दान ह्याला भरपूर महत्व आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने ते करू शकता. त्याच्यानंतर येतं तिसरं दान, ते म्हणजे मिठाचं दान. आता अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही जर मिठाचं दान केलं किंवा कुठल्याही दिवशी तुम्ही जे अन्नदान जिथे करतात आहे, जिथे भंडारा होतो, जिथे जेवणाचं काही दान दिलं जातं, सेवाभाव असतो, त्या ठिकाणी जर तुम्ही मिठाचं दान केलं तर त्यामुळे तुमच्या आयुष्यातले फायनान्शियल प्रॉब्लेम्समध्ये जे काही अडथळे आहेत ते अडथळे सॉल्व्ह करण्याचं मार्गदर्शन, तसं सपोर्ट युनिव्हर्सलकडनं तुम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात होते. तसंच अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेलं अन्नदानाला देखील विशेष महत्व आहे. त्यावेळेला तुम्ही अन्नदान करू शकता किंवा मिठाचं दान करू शकता किंवा इतर दिवशी तुम्ही एखाद्या जे अन्नछत्र असतं, जे गरीब लोकांना जेवण देतात किंवा जे अन्नदानाचा उपक्रम करतात, भंडारा करतात, देवळात जेवण देतात, तिकडे जर तुम्ही मिठाचं दान दिलं तर तुमच्या आयुष्यातले फायनान्शियल प्रॉब्लेम्समध्ये तुम्हाला सोल्युशन्स मिळायला सुरुवात होईल, सपोर्ट मिळायला सुरुवात होईल. चौथं जे दान आहे ते आहे आसनदान. आसनदान म्हणजे चटई म्हणा किंवा जे काही आसन ज्याच्यावरती आध्यात्मिक लोक मेडिटेशन्स करतात आहेत किंवा ध्यान धारणा करतात आहेत, काही उपासना करतात आहेत, तर अशा प्रकारे जे आसन असतं ते जर तुम्ही विशेष करून देवळामध्ये किंवा मठामध्ये, दत्त महाराजांच्या मठामध्ये, स्वामींच्या, गजानन महाराजांच्या मठामध्ये जर तुम्ही द्यायला सुरुवात केली, तिकडे जर तुम्ही हे दान दिलं तर त्या ठिकाणी त्या आसनाचा उपयोग लोकांनी केला आणि त्या आसनावरती जर उपासना त्यांनी केली, कुठल्याही प्रकारची ध्यानधारणा केली, तर त्यामुळे त्यांच्या आयुष्यातलं जे काही पुण्य आहे त्याच्यामुळे त्यांना जो काही बेनिफिट मिळणार आहे त्या भक्तीचा, त्या गोष्टीचा, त्या रिच्युअलचा, त्या पुण्याचा वाटा तुमच्या वाट्याला देखील येणार. त्या पुण्याची फ्रिक्वेन्सी तुमच्या आयुष्यात देखील ट्यून व्हायला लागणार आणि त्या माणसाचं ब्लेसिंग तुमच्या आयुष्यात सुद्धा निर्माण व्हायला लागणार. सो ही इतकी जबरदस्त गोष्ट आहे. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी किंवा इतर कुठल्याही दिवशी तुम्ही देवळात केलेलं आसनदान किंवा एखाद्या मठात स्वामींच्या किंवा दत्त महाराजांच्या जे तुमचे गुरुतुल्य श्रद्धास्थान असेल त्या ठिकाणी केलेलं आसनदान ह्याचं तुमच्या आयुष्यात या प्रकारचं विशेष महत्व निर्माण होईल आणि तुमच्या आयुष्यात पुण्यही वाढायला लागेल आणि जसं पुण्यही वाढायला लागेल तसे तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह व्हायला लागतील, तुमच्या आयुष्यात सोल्युशन आणि सहजता निर्माण होईल.
तर अशा प्रकारे हे सर्व दान आपण समजून घेतलेले आहेत. तर ते अक्षय तृतीयाच्या दिवशी किंवा येणाऱ्या दिवसामध्ये जर तुम्ही करायला लागला तर त्या प्रकारचा बेनिफिट युनिव्हर्सलद्वारे, ज्याला तुम्ही परमेश्वर म्हणा, तुमच्या गुरूंची कृपा म्हणा, एंजल ब्लेसिंग म्हणा, जे काही म्हणा, ते ब्लेसिंग, ती कृपा, ते अनंत आशीर्वाद तुमच्या आयुष्यात निर्माण होईल आणि तुमच्या आयुष्यात समृद्धी आणि सहजता निर्माण होईल. तर नक्की हे दान करा आणि आपल्या आयुष्यात ती सहजता आणि समृद्धी निर्माण करा. तोपर्यंत आज्ञा मागतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आयुष्यात समृद्ध राहा. Thank you, धन्यवाद.